सहस्न जय जिजाऊ. मी श्याम पाटील वडजे, गणपतराव माधवराव वडजे पाटील यांचा मुलगा. माझे वडील गणपतराव पाटील वडजे, जे सरकार नावाने संबंधित संबंधित जिल्ह्यामध्ये संबोधले जायचे, त्यांचं दुःखद निधन दिनांक चौदा तारखेला चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालं. त्यांच्यावर अंत्यसंस्कार वैकुंठधाम स्मशानभूमी सिडको येथे दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला. सदरील अंत्यविधीसाठी आणि अंत्यविधी पार पडल्याच्या नंतर वडजे परिवाराच्या या दुःखद क्षणामध्ये ज्या पद्धतीनं तमाम नांदेड जिल्ह्यातील मराठवाड्यासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा वडजे पाटील परिवारावर प्रेम करणारे आप्तस्वकीय, नातेवाईक, सगळे सोयरे आणि मित्रमंडळांसह अनेकांनी या दुःखामध्ये सहभाग नोंदवला. आमच्या या पाटील परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आम्हाला साथ दिली, त्याच्याबद्दल जेवढी कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी कमीच आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, मग राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, वैद्यकीय असेल किंवा शैक्षणिक, शेतकरी, शेतमजूर असेल, या प्रत्येक क्षेत्रातला व्यक्ती आज माझ्या परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, याचा मला मनातून अतिशय आनंद सुद्धा होतो आणि वडील गेले त्याचं दुःख सुद्धा होतं. घरावरचं छत कोसळल्याप्रमाणे माझ्या आयुष्यातलं छत आज वडिलांच्या रूपाने कोसळले. हे न भरून निघणार दुःख, मला न पेलणार, असह्य वेदना देणार, पण माझ्यावर नितांत आणि माझ्या कुटुंबावर नितांत प्रेम करणाऱ्या या तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांमुळे शक्य झालं. आज जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी उलटून गेला, परंतु या पंधरा दिवसामध्ये पंधरा मिनिट आणि पंधरा क्षण सुद्धा मला असं एकट्याला कोणी राहू दिलं नाही. क्षणाक्षणाला, मिनिटा मिनिटाला आणि घंट्या घंट्याला, दिवसात दिवसाला ज्या पद्धतीने माणसाची रांग माझ्या घरी आणि माझ्या परिवाराला साथ देण्यासाठी होती, त्याच्याबद्दल मी खरोखरच या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. कारण एवढ्या दुःखाच्या प्रसंगातून बाहेर काढण्यासाठी या जगात दुसरं कुठलंच औषध मिळालं नसतं जे तुम्ही मला दिलंय. या पाठीमागे पूर्वापार आमच्या आजोबापासून सरकार माधवराव पाटील, नारायणराव पाटील वडजे यांच्यापासून ते माझ्या वडिलापर्यंत आणि माझ्या वडिलांपासून माझ्यापर्यंत या सर्व सरकार कुटुंबियांनी समाजाची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलं होतं. ते सेवा करण्याचं व्रत हाती घेत असताना स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून या कुटुंबाने आजपर्यंत समाजाला, गावाला, तालुक्याला आणि जिल्ह्याला यथोचित काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. त्याच वाटेवर किंवा त्यांच्याच विचारांवर, त्यांच्याच आचरणावर पावलावर पाऊल टाकून मी त्यांनी दिलेल्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे नेण्यासाठी खंबीरपणे या समाजामध्ये पाय रोवून उभा आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा माझ्या संकटावर, माझ्या कुटुंबावर संकट कोसळलं, त्या कुटुंबावर कोसळलेल्या संकटाच्या समयी मी या समाजाची सेवा करण्यासाठी थोडा वेळ कमी पडलो असेल किंवा थोडा थांबलो असेल, परंतु आज पुन्हा जोमानं या संकटातून बाहेर पडून माझ्या वडिलांनी दिलेला समाजसेवेचा वसा आणि वारसा पुढे नेण्यासाठी मी खंबीर उभा आहे. जरी आज मी घरी बसतो म्हटलं तरी माझा समाज मला आज बसू देणार नाही याची जाणीव सुद्धा मला आहे. परंतु ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा असेल किंवा गोरगरिबांना, दीनदलितांना, वंचितांना मदत करण्यासाठी मी पुढारलेलं एखादं कार्य असेल, त्या प्रत्येक क्षणाक्षणामध्ये मला गरजवंतांची आठवण येते. आणि आज तेच गरजवंत विविध क्षेत्रात काम करणारे सर्व मान्यवर माझ्या या दुःखद प्रसंगी अतिशय खंबीरपणे माझ्या परिवाराला साथ दिली, त्याच्याबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझं पूर्ण आयुष्य जरी समाजसेवेत घातलं तरी ते कमीच पडेल. परंतु मी समाजाचा आणि समाज माझा, मी दलितांचा आणि दलित बांधव माझा, मी दीनदुबळ्यांचा आणि दीनदुबळा बांधव माझा, मी वंचितांचा आणि वंचित बांधव माझा, या म्हणीप्रमाणे गरजवंतांना, शोषितांना, पीडितांना जेव्हा जेव्हा काही सामाजिक कार्याची गरज पडेल त्या त्या ठिकाणी हा श्याम वडजे पुनश्च एकदा तुमच्या सेवेमध्ये येण्यासाठी आजपासून मोकळा झालेला आहे. माझ्या कुटुंबावर आणि व्यक्तिशः माझ्यावर कोसळलेलं दुःख एवढं मोठं आहे की ते कधीच भरून निघणार नाही. परंतु या दुःखाच्या क्षणी ज्या ज्या बांधवांनी, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांच्या बांधवांनी, माता भगिनींनी ज्या पद्धतीने वडजे पाटील परिवाराला साथ दिली, खंबीरपणे आमच्या कुटुंबीच्या पाठीशी उभे राहिले, त्याच्याबद्दल मी तुमची पुनश्च एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून देऊन कार्य करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पुनश्च एकदा बाहेर पडतो. जय जिजाऊ, जय शिवराय.